सुस्वागतम. नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये भूषण हा मुकादमांच्या परिवारामध्ये स्वतःचं रूप बदलून आलेला असतो आणि हे पाहून अक्षय त्याला ओळखतो. त्यानंतर भूषण आता बंट्या भाऊ करत असतो आणि इकडे रमा खूप खुश होते, कारण रमानेही भूषणला ओळखलेलं असतं. त्यानंतर अक्षय त्याला बाजूला घेऊन जातो, तिथे आनंदही असतो. तर अक्षय म्हणतो की भूषण, तू या कशासाठी केलं? भूषण म्हणतो की अरे, एकदा जर मी मैत्री केली ना, मी पाय तुटला तरी ते तोडत नसतो. आणि मग आनंदला पाहून अक्षय म्हणतो की हे तुला कसं माहिती पण दादा की भूषण माझा मित्र आहे ते? आनंद म्हणतो की अरे, तू माझा भाऊ आहेस आणि तुझं मन मी जाणणार नाही का? मला सगळं कळतं रे यार. मी कोणासाठी करतोय? तुझ्यासाठीच तर करतोय ना. मला पाहवत नाही आहे तुझं हे काम केलेलं. आता जरा तू रिलॅक्स हो बरं. तू आता आराम करायचा आणि आता तुमचं वय हे एन्जॉय करण्याचं आहे. तुम्ही दोघांनीही मिळून आता फ्री वेळ मिळाला आहे तर एन्जॉय करून घ्या. बाकीचं टेन्शन सोडून द्यायचं. आज पूर्ण वेळ हा तुमच्या दोघांसाठी आहे. आणि भूषणही खूप खुश झालेला आहे. तोही म्हणतो की अरे यार, मी माझ्या दोस्तीसाठी काहीही करू शकतो, तर मग वेळ का घालवायचा? तुम्ही दोघं आज फ्री आहात तर स्वतः एन्जॉय करा. आणि हे पाहून इकडे रमा खूप खुश होते. रमा म्हणते की भाऊजी, तुम्ही हे आमच्यासाठी केलं, हे ऐकून तर मला खूप आनंद होत आहे. खरंच मी खूप लकी आहे की माझ्या फॅमिलीमधले प्रत्येक मेंबर मला इतके चांगले मिळाले आणि अक्षयलासुद्धा भूषणसारखा मित्र मिळाला की आज आमचं मनात जे काही दुःख आहे ते निदान तुम्ही तरी दूर करू शकलात. तर पुढे आता अक्षय आणि रमा बसलेले असतात. रमा म्हणते की मी आज आत्तापर्यंत रेवाला माझ्या बरोबरीने धरत आले होते, पण माझ्या आयुष्यातलं प्रत्येक दुःख मला रेवाच देते. सगळे प्रॉब्लेम्स हे रेवाच क्रिएट करत असते. किती वाईट गोष्ट आहे ना, इतकं चांगलं वागूनसुद्धा रेवाच्या मनामध्ये माझ्याबद्दल किती वाईट भावना आहे. खरंच खूप विचित्र आहे ही गोष्ट. तर इकडे अक्षयही म्हणत असतो की तेच ना रमा, मला कळत नाही आहे अभिजित आणि माझ्यामध्ये असं काय बिघडलं आहे की अभिजितने माझ्याबरोबरचं नातंच तोडून टाकलं. त्याच्याबद्दल माझ्या मनात एकही भावना नाही आहे. तो माझ्याशी किती उद्धटासारखा वागतो आणि जेव्हा तेव्हा तुझ्याबद्दल तो वाईट विचार करतो मेन म्हणजे. तर पुढे आता रेवा तिच्या आईला भेटते आणि म्हणते की मम्मा, काही झालं तरी मला मुकदमांचं सून व्हायचं आहे, मला अक्षयला मिळवायचं आहे. काय करू गं मम्मा, काही पर्यायच राहिलेला नाही आहे. अक्षय तर आम्हाला सोडायचं नाट नातं तोडतच नाही आहे. काय करणार आता मी? त्यावर आता रेवाची आई म्हणते की हो, तुला जर मुकदमांची सून व्हायचं असेल तर त्या अगोदर तुला अक्षयबरोबर लग्न करावं लागेल ना, तेव्हाच तू त्या घराची सून होशील. तर मग आता रेवा म्हणते की अगं आई, माझ्याकडे दुसरा प्लॅन आहे ना, मी तुला सांगते. तर रेवाची आई म्हणते की काय प्लॅन आहे का तुझा? तर रेवा म्हणते की मला असं वाटतं अभिजित अभिजित आहे माझं पुढचं टार्गेट. हे ऐकून तर रेवाच्या आईला धक्काच बसतो. म्हणजे आता अक्षयसाठी रेवा अभिजितला मध्ये ओढत आहे. रेवाचा अभिजितशी लग्न करण्याचा तर प्लॅन नाही आहे ना? तिचं असं म्हणणं आहे की काही करून मला मुकदमांची सून व्हायचं आहे, त्यासाठी रेवा कोणत्याही थराला जाऊ शकते. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.